Hello and welcome back. पूर्ण वर्षभर आपण गणरायाच्या आगमनाची वाट बघत असतो आणि जेव्हा बाप्पा येतात तेव्हा घरात एक आनंदाची वेगळीच लहर पसरते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या गणपती बाप्पाच्या स्वागताची तयारी. तर या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत काही टिप्स ज्यामुळे आपली वेळेवर खूप घाई गडबड होणार नाही. तर त्यासाठी आपल्याला एक दिवस पहिलेच थोडंसं प्रिपरेशन करून ठेवावं लागेल. तर त्यासाठी मी एक दिवस पहिलेच अशी तांबे आणि पितळाची भांडी घासून घेते. म्हणजे सेम डेला जर आपण हे सगळं करत बसलो तर फार वेळ जातो आणि मग खूप घाई गडबड होते. त्यासाठी हे पहिलेच करणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि डेकोरेशन पण मी एक दिवस पहिले रात्री करून ठेवते, म्हणजे मग दुसऱ्या दिवशी खूप वेळ वाचतो. तर इथे मी डेकोरेशन करायला घेतलं आहे आणि इथे माझी मुलगी मला हेल्प करत होती. तर माझ्याकडे एक असं लोखंडी स्टँड आहे जे मी बनवून घेतलं आहे. आपण याला मकर पण म्हणू शकतो, फक्त हे छोटं आहे आणि हे असेंबल करायला पण फार इझी जातं. तर आता इथे माझं स्टँड फिट करून झालं होतं. त्यानंतर मी वरती एक कपडा टाकून घेतला आणि माझ्याकडे अशी ही आर्टिफिशियल फुलांची एक माळ आहे, ती मी छान आता केबल टायने टाय करून घेते, म्हणजे ते निघणार नाही. आणि हे डेकोरेशन करते वेळेस सानवी खूप एक्सायटेड झालेली की उद्या आपल्या घरी गणपती बाप्पा येणार. आणि मला हे सगळं डेकोरेशन करत करत 1 वाजलेला, तरीही ती 1 वाजेपर्यंत माझ्यासोबत जागीच होती. इथे माझे आर्टिफिशियल फ्लावर्स लावून रेडी झालेले. त्यानंतर मी येल्लो कलरचा असा एक बॅक साईडला बॅकड्रॉप लावून घेतला, ज्याच्यावरती छान सिक्वेन्सेसचं वर्क आहे, त्यामुळे ते दिसायलाही खूप छान दिसतं. त्यानंतर जे फ्रंट साईडचे स्टँड आहे त्यालाही थोडंसं फ्लॉवरने डेकोरेट करून घेतलं आणि मग एक छान मध्ये लाईट लावून घेतला सेंटरला. तर माझं इथे डेकोरेशन ऑलमोस्ट झालं होतं. आता इथे मी एक कॅन्डल होल्डर ठेवतीये. त्यानंतर मी इथे एक उरली बोल पण ठेवते, ज्यात मी पाणी टाकून त्यात कॅन्डल्स आणि फुलं टाकते. तर अशा प्रकारे जर तुम्हीही एक दिवस पहिले डेकोरेशन करून ठेवलं ना तर सगळ्याच गोष्टींचा एकाच दिवशी लोड येणार नाही. तर हे असे माझ्याकडे एलिफंट्सवाले धूप होल्डर्स आहेत, तर तेही ठेवून घेतले. त्यानंतर माझ्याकडे या छोट्या समया आहेत, त्यात वात घालून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी फक्त ऑइल टाकून दिवा लावता येतो. मग चौरंगावर एक कपडा टाकून ठेवला, म्हणजे सगळी तयारी मी आदल्या दिवशी करून ठेवते. आता इथे मी कॅन्डल होल्डर्समध्ये थोडंसं पाणी ॲड करते, म्हणजे मग कॅन्डल्स ठेवायला इझी जातं. आणि मग त्यात कॅन्डल्स पण ठेवून दिल्या.
त्यानंतर उरली बाउलमध्ये पाणी टाकून ठेवलं, म्हणजे मग दुसऱ्या दिवशी फक्त फुलं टाकली की आपलं काम होतं. तर अशा प्रकारे मी एक दिवस पहिले रात्रीच डेकोरेशन करून ठेवते आणि बाकीची पूर्वतयारीही करते, म्हणून मग मला दुसऱ्या दिवशी छान पूजेला वेळ मिळतो आणि खूप घाई गडबडही होत नाही. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी इथे कलश ठेवून घेतला, दिव्यांमध्ये तेल टाकून घेतलं आणि थोड्याशा फुलांच्या पाकळ्या टाकून डेकोरेट केलं. त्यानंतर 5 विड्याची पानं ठेवून घेतली चौरंगावर. त्यानंतर फुलांनी छान उरली बाउलला डेकोरेट करून घेतलं आणि माझं सगळं प्रिपरेशन झालं होतं. आता आम्ही गणपती आणायला निघालो आणि गणपती आम्ही पहिलेच बुक केला होता, एक वीक पहिले. चला तर मग आता गणपती बाप्पांना घरी घेऊन जाऊया. मग घरी आल्यानंतर गणपती बाप्पांचं छान स्वागत केलं.
मोदक कोण बनवणार गणपती बाप्पासाठी? मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
तर अशा प्रकारे आमच्या गणपती बाप्पांचं तर आगमन झालं आहे. त्यानंतर समोर मी एक अशी प्लेट ठेवलेली रात्री, त्यात सगळे मोदक ठेवून घेतले. मग समई पण लावून घेतल्या दोन्ही साईडच्या आणि मग छान पूजा करून आरती करून घेतली दोघांनीही. तर तुम्हाला कसं वाटलं आमचं डेकोरेशन आणि आमचे गणपती बाप्पा, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. गणपती बाप्पाचं आगमन होतं तेव्हा खूप प्रसन्न आणि मनालाही समाधान वाटतं ना, आणि अशा या फेस्टिवल्समध्ये आपण सगळे एकत्रही येतो. आणि यावेळी आम्ही सानवीच्या आवडीची गणपती बाप्पांची मूर्ती आणलेली. तिला हीच गणपती बाप्पांची मूर्ती आवडलेली आणि तिला हीच घरी आणायची होती.
मग आम्ही दोघांनीही छान पूजा करून घेतली आणि मग सोबत आरती केली. तर कसं वाटलं तुम्हाला आज आमचं डेकोरेशन मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्लॉग लास्टपर्यंत बघण्यासाठी thank you. तर या व्लॉगमध्ये एवढंच. मी इथे व्लॉग एंड करते. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
करता विघ्नहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी. मोरया.
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया. लवकर या.